लक्ष्मीत बसलोय. ही स्विफ्ट आहे ना, आपण लोकांसारखी नाही देणार. तिला बॅक व्हील बिकव्हील टाईट असले पाहिजे, बटनाने चालू झाली पाहिजे. बटनानी बटनानी लोकांसारखे भुरटेपणा आपण अजिबात करणार नाही मित्रांनो.
ते लकी ड्रॉ मध्ये तुमचं नाव आलेलं होतं का?
हो लागली दादा, स्विफ्ट लागली.
क्या बात आहे, अभिनंदन.
Thank you, thank you.
Me Marathi Express news मधनं बोलतो आहे.
Marathi Express news का? बोला ना दादा.
हां, कुठे असता तुम्ही राहायला?
मी दादा सेलू परभणी.
सेलूमध्ये असता का?
मित्रांनो मला सुद्धा धाकधूक व्हायला लागली मित्रांनो. आता ह्याच्याच नशीब असेल ना, आई शपथ ते पागलच होतंय डायरेक्ट. तर मित्रांनो शेवटची चिठ्ठी लागलेली आहे. रामेश्वर ओळ, काय काय नाव
पौळ.
आहे? रामेश्वर पौळ. तर मित्रांनो रामेश्वर पौळ एवढंच नाव आहे फक्त. याच्यावर मोबाईल नंबर आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. आणि ह्या माणसाला आपल्याला द्यायची स्विफ्ट. आणि जी स्विफ्ट द्यायची ना मित्रांनो, आयुष्यभर घेऊन सांगतो, लक्ष्मीत बसलोय. ही स्विफ्ट आहे ना, आपण लोकांसारखी नाही देणार. तिला बॅक व्हील बिकव्हील टाईट असले पाहिजे, बटनाने चालू झाली पाहिजे. बटनानी बटनानी लोकांसारखे भुरटेपणा आपण अजिबात करणार नाही मित्रांनो. जे बोलतो तेच आपण ओरिजिनल मध्ये करतो मित्रांनो. आणि या माणसाला ज्यावेळेस आपला फोन जाईल ना, त्यावेळेस असे इंडिकेटर लागतील मित्रांनो. आता आपण याला फोन लावू, खतरनाक मध्ये विषय होणार मित्रांनो. तिसऱ्या तिसऱ्या नंबरचं बक्षीस लागणार मित्रांनो स्विफ्ट आहे स्विफ्ट. काय नशीबवान माणूस असेल, जन्माला आला असेल मित्रांनो. आरा रा रा राडा राडा होणार, पोर नाही ऐकणार. त्रिशा, हे नंबर काय माहितीये का तुला? Nine seven three zero six one one six zero zero. मित्रांनो आपण त्या व्यक्तीला लावलेला आहे या ठिकाणी फोन. आता तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खतरनाक मध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पहा काय होतंय, बंद सांगतोय मित्रांनो, इकडे लक्ष द्या.
बंद सांग.
अजून आपण त्या ठिकाणी ट्रायल करणार आहे त्यांना. त्या ठिकाणी या माणसाला लागलेली स्विफ्ट.
नंबर एकदा परत सांगा.
डबल नंबर सांगतो एकदा, दोन मिनिटं लक्ष देऊन ऐका. Nine seven three zero six one one six zero zero.
Seven three zero six one six zero
मित्रांनो आपण या माणसाला फोन लावलेला आहे. त्याच्या भावना खतरनाक असणार आहे. अरे भावना खतरनाक, तो स्विच ऑफ आहे. तर मित्रांनो आता आपण याला व्हॉट्सअप टेक्स्ट काय करू शकतो, काहीतरी करा. ज्या वेळेस ते ऐकल ना मित्रांनो, ते डायरेक्ट कॉमातच जाणार आहे. ते म्हणून आई शपथ, अरे एकवीसशेत शिफ्ट, अरे एकवीसशेत शिफ्ट, एकवीसशेत आई शपथ. मरतय भाऊ ते, मरतय रे दावा. काय नशीब आहे त्याचं, फोन पण लागाय ना, फोन लागाय नाही. लाव लाव, म्या- लागला का?
व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला मित्रांनो आपण प्रयत्न केलाय, तुम्ही बघू शकता. इकडे लक्ष द्या जरा, हायलाइट करा. हे बघा मित्रांनो, लागलाय का? तर मित्रांनो आपण इकडे बघा, तुम्ही लक्ष द्या. हे आपली मोठी आयडी वरून लाईव्ह गेलेलो आहे, हे आपली छोटी आयडी वरून लाईव्ह गेलेलो आहे. इकडं सगळे लक्ष द्या मित्रांनो, असला भयानक सीन होणार आहे. ज्यावेळेस त्या माणसाला कळल आपल्याला स्विफ्ट लागली, स्विफ्ट, अक्कल बंद होईल मित्रांनो. आता त्याने याच्यावर ऍड्रेस पण नाही टाकलेला, फक्त.
ते लकी ड्रॉ मध्ये तुमचं नाव आलेलं होतं का?
हो लागली. हो हो, लागली दादा, स्विफ्ट लागली.
क्या बात आहे, अभिनंदन.
Thank you, thank you.
Me Marathi express news मधनं बोलतो आहे.
Marathi express news का? बोला ना दादा.
हां, कुठे असता तुम्ही राहायला?
मी दादा सेलू परभणी.
सेलूमध्ये असता का?
हां.
अच्छा, खरेदी कुठनं वगैरे काय केलेली तुम्ही?
आळंदीमधून खरेदी केली होती.
तुम्ही काय म, सांप्रदायिक शिक्षण घेता का आळंदीत?
अं, नाही दादा, माझे यूट्यूब चॅनल्स वगैरे.
काय यूट्यूबमध्ये काय करता तुम्ही?
अं, मी कथा प्रवचन.
अच्छा, म्हणजे कीर्तनकार आहात.
नाही, मी नाही, दुसऱ्याचं कीर्तन वगैरे शूट करतो.
अच्छा, शूट करता का?
हां हां.
अच्छा, आणि मग आता काय हे आज लकी ड्रॉ मध्ये आलंय ना तुमचं नाव?
हां हां, ते मला सकाळी कळालं दादा, दादा सकाळी कळालं.
नाही, मी आत्ता तो व्हिडिओ पाहिला, मी त्या व्हिडिओवरती news बनवतो आहे. चालेल ना तुम्हाला news बनवलेला?
news बनवताय का? बनवताय.
चला, अभिनंदन पुन्हा एकदा. आणि महेश मडकेंना सांगा शरद शिंदेचा फोन आला होता मराठी हॉटस्पॉट गजर कीर्तनाचा आणि मराठी एक्सप्रेसमधनं.
ओके दादा, काय असेल.
चला, अभिनंदन पुन्हा एकदा.
Thank you, thank you.